करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नागपूरमध्ये काल जे काही घडलं ती दृश्य अजूनही सगळ्यांच्या डोळ्यासमोर जाता जात नाहीयेत. कारण नागपूर सारख्या शहरामध्ये असं काही घडेल याची कल्पनाच कुणी केली नव्हती. या सगळ्या प्रकारावर आज प्रश्न उपस्थित केले गेले. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये काल जे काही झालं त्या संदर्भातलं निवेदन दिले. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय होता? मुद्दा हा होता की काल नागपूरमध्ये जे काही घडलं तो एक सुनियोजित कट होता, त्यासाठी पूर्वतयारी केली गेली होती असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री उभे राहिले, उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा हेच म्हटलं. यासाठी त्यांचा दावा काय होता, तर जेव्हा ही हिंसा झाली त्यावेळेस तिथे दगड वापरण्यात आले, शस्त्रास्त्र वापरण्यात आली. जर हे सगळं झालं असेल, मोठा जमाव तिथे जमा झाला असेल, तर याचा अर्थ हे सगळं ठरवून केलं गेलेलं होतं. अर्थात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी हे विचारल्यानंतर विरोधकांनीच काय, अनेकांनी सवाल उपस्थित करायला सुरुवात केली. जर मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये, गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये असं काही होत असेल, सुनियोजित पद्धतीनं कट रचला जात असेल, तर मग त्याची माहिती गृह खात्याला, पोलिसांना नव्हती का? नागपूरमधल्या हिंसेला नागपूर पोलिसांचं अपयश जबाबदार आहे का, हा सवाल उपस्थित केला जातोय. आणि त्यासाठी काही मुद्दे सुद्धा समोर येतात. काय आहे ते मुद्दे ज्यामुळे हा सवाल उपस्थित केला जातोय? नागपूर पोलिसांच्या चार चुका प्रामुख्यानं समोर येतात. पहिली चूक, बजरंग दलाला धार्मिक आंदोलनासाठी कोणत्याही अटी शर्तींविना परवानगी का दिली गेली? कारण काल बजरंग दलानं सकाळी नागपूरमध्ये हे आंदोलन केलं आणि त्यानंतर संध्याकाळी हा सगळा प्रकार घडला. दुसरी चूक, आंदोलनाच्या अगोदर धार्मिक तेढ निर्माण होणारं साहित्य पोलिसांनी जप्त का केलं नाही? स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असते पोलिसांचीही की एखाद्या ठिकाणी कुठल्याही धार्मिक भावनांना धक्का लागणार असेल तर असं साहित्य आंदोलनाच्या ठिकाणाहून पोलीस जप्त करतात. बजरंग दलाच्या आंदोलनात ते का केलं गेलं नाही? तिसरा सवाल, नागपूरमध्ये SRPFच्या, CRPFच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत, त्या तुकड्या उपलब्ध आहेत. मग असं असताना सुद्धा नागपूर पोलिसांनी जेव्हा हिंसाचार झाला तेव्हा SRPF आणि CRPFच्या या तुकड्यांची मदत का घेतली नाही? चौथा सवाल, दुपारपासून तणाव होता, मग पोलिसांनी पूर्वतयारी न करता दंगेखोरांना सामोरं जाण्याची चूक का केली? खरं तर नागपूरमध्ये काल सकाळी बजरंग दलानं औरंगजेबाची कबर हटवावी या मुद्द्यावरनं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनासाठी परवानगी मागण्यात आली होती. पोलिसांनी या परवानगी देताना कोणत्याही अटी शर्ती घातल्या नाही. हे आंदोलन करताना आज मुख्यमंत्र्यांनी निवेदनात सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी जाळण्यात आल्या आणि त्यावर धार्मिक मजकूर होता असा लोकांमध्ये अफवा पसरली आणि त्याच्यानंतर हा सगळा प्रकार झाला असं सांगितलं जाते. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या सोबत असणार आहेत सुधाकर सुराडकरजी, माजी पोलीस अधिकारी आहेत, आता स्टुडिओमध्ये माझ्या सोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत आपलं. आनंद होतोय स्टुडिओमध्ये आपल्याला आज तुमच्याशी बोलण्याची संधी मिळतेय.
मौलाना नौशाद उस्मान, मुस्लिम विषयांचे अभ्यासक आपल्या सोबत आहेत. नौशादजी, माझा आवाज पोहोचतोय?
येतोय येतोय. अस्सलाम वालेकुम.
नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आपलं.
हा डॉक्टर कविता, अस्सलाम वालेकुम. हा.
आणि प्रवीण दरेकर, भाजपचे आमदार, आपल्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी होतील. सुरुवातीला सुराडकर सर, चार मुद्दे मी वाचले.
बोला. हो,
पोलीस अधिकारी म्हणून या चार मुद्द्यांबद्दलचं तुमचं काय म्हणणं?
चारही मुद्द्यांशी मी पूर्णपणे सहमत आहे, पण मला या चार मुद्द्यांपेक्षाही अजून जास्त मुद्दे मलाच विचारायचे आहेत.
ओके ओके.
पहिला मुद्दा असा की हे काही एका दिवसात झालेलं नाही आहे.
हम्म
बरेच दिवसापासून वातावरण चेतवण्याचं काम सुरू होतं आणि कोण करत होतं हे मी त्याची नावं सांगायची गरज नाही, सर्व जग जाहीर आहे.
हम्म हम्म
हे असताना पोलिसांनी प्रतिबंधक कारवाई का केली नाही?
हम्म
दोन्हीकडनं, म्हणजे मी असं म्हणत नाही की या गटाचा का त्या गटाचा, गुंडगोरी करणारे कुठल्याही धर्माचे असो, कुठल्याही जातीचे असो, त्यांना प्रतिबंधक अटक का केली नाही?
हम्म हम्म
एक. दुसरा मुद्दा, सकाळी निदर्शनं झाली, झालं काय करायचं होतं झालं, नंतर त्यांना तिथे का बसू दिलं?
ओके.
तीन, पोलिसांनी ताबडतोब दोन्ही विरुद्ध कारवाई का केली नाही? आता बरेच लोक प्रश्न विचारतायत की पोलीस का जखमी झाले जास्तीत जास्त?
हम्म हम्म
त्याचं उत्तर माझं असं आहे की चेतवणाऱ्यांवर पोलिसांनी वेळीच कारवाई केली नाही.
हम्म
रमजान आहे, सर्वांना माहिती आहे का नाही माहिती?
हम्म
माहिती आहे. गर्दी होणार माहिती आहे, भावना दुखायला गेलेल्या माहिती आहे.
हम्म हम्म
असं असताना भावना दुखावणाऱ्यांना तिथे राहूच का दिलं?
हम्म
तर प्रश्न असा आहे की जिथे पोलिसांनी प्रतिबंधक कारवाई करायला पाहिजे केली नाही, वेळीच त्यांनी दोन्हीच्या मध्ये पोलिसांनी भिंत अशी निर्माण करायला पाहिजे होती आणि अशा तऱ्हेने पोलिसांनी पोझिशन घ्यायला पाहिजे होती की दोन्हीकडच्या लोकांना ठोकून काढायचं.
हम्म हम्म हम्म
पोलिसांना कोणाच्याही जातीशी का धर्माशी काहीही करायचं नाही. आणि एकदा जर संदेश गेला तर, आणि मी स्वतः हाताळलेला आहे, जिथे मी काँग्रेसचे आणि शिवसेनेचे दोन पुढाऱ्यांना दोघांनाही आत घातलं, कारण ते दंगा पसरू शकला असता.
हम्म हम्म
तर मला त्यात वेळेस ते गृहमंत्री म्हणाले की आमच्या माणसाला अटक केलं, सांगितलं का नाही? म्हटलं त्यात काय सांगायचं? शिवसेनेचे ग्रस्त ते मला आजही सर म्हणतात, ते म्हणाले की सर आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही काय म्हटलं हे बघा, प्रश्न माझ्याही इभ्रतीचा आहे, मी कोणालाही कायदा हातात घेऊ देणार नाही.
हम्म ती जबाबदारी आहे जी घटनेनं दिलेली जबाबदारी.
तर माझा प्रश्न आहे, अजून एक प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न माझा, राज्य
हम्म
कायद्याचं आहे का बजरंग दल आणि विश्व परिषदेचा आहे?
हम्म
हा माझा प्रश्न आहे.
प्रवीण दरेकर जर थ्रू झाले असते तर आपण हा प्रश्न थेट त्यांच्याकडे घेऊन गेलो असतो, पण मौलानाजी आत्ता माझ्यासोबत आहेत. नौशादजी, काल आपण ज्या विषयावर बोललो होतो त्याच्यानंतर 2-4 तासामध्ये महाराष्ट्रात असं काही होईल याची कल्पना ना तुम्ही केली असेल ना मी केली असेल, पण आज मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी जे सभागृहामध्ये सांगितलं त्यावरून काही प्रश्न तुमच्यासाठी आहेत. कदाचित ते तुम्हीही ऐकलं असेल, नागपूरमधल्या काही तुमच्या सहकाऱ्यांशीही तुम्ही बोलला असाल. मुद्दा हा आहे की काल जेव्हा हिंसा उसळली त्यावेळेस त्या हिंसेमध्ये शस्त्रास्त्र वापरण्यात आली, 2 टेम्पो भरून दगड वापरण्यात आले असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, त्याची दृश्य आहेत समोर. पोलीस मोठ्या प्रमाणावर जखमी झाले, याचा अर्थ पोलिसांवर वार करताना मागे पुढे पाहिलं गेलं नाही आणि मग हे सगळं पूर्वनियोजित होतं. काय तुमचं म्हणणं आहे? ही जर तयारी असेल तर मग निश्चित असं काहीतरी घडवायचं आहे म्हणूनच ही तयारी केली जाते ना?
मी सर्वप्रथम जे आहे जो झालेला प्रकार आहे, विशेष करून पोलिसांवर जे हल्ले झाले त्याचा निषेध व्यक्त करतो आणि NDTV मराठीच्या माध्यमातून मी अपील करतो.
हम्म
मी मुद्दामून थोडंसं हिंदीत बोलतो.
हम्म
मैं तमाम हमारे भाइयों से, खास तौर से हमारे जो अहले ईमान जो मुस्लिम भाई है उनसे अपील करता हूँ कि अमन कायम रखें, सब्र का मुजाहिरा करें. जो भी दोषी होगा, अगर से कोई कलमे की या काबे की या प्रॉफिट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम की तौहीन करता है तो पुलिस अपना काम करेंगे. आप कानून का सहारा ले, कानून के जरिए से उनको सजा दिलवाने की कोशिश करें, लेकिन कानून हाथ में ना ले. सर्वात आधी जे आहे ते हे अपील करणं फार आवश्यक आहे आजकाल, कारण पेटवणारे फार कमी आहेत, आग लावणारे फार जास्त आहेत.
हम्म हम्म
मी सहमत आहो आमच्या जे निवृत्त अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी, त्यांच्याशी की खरंच जर सकाळी जेव्हा प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या नावावर, त्या चादरीवर नाव होतं, अल्लाहचं नाव होतं, कलमा ज्याला ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह म्हणतात, इस्लामचा मूल मंत्र आहे तिथे, काबागृहाचा फोटो आणि प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची जी मस्जिद आहे मदिनामध्ये त्याचंही चित्र त्याच्यावर होतं.
हम्म
मी ते व्हिडिओ जे आहे ते थांबून थांबून बघितले. तो व्हिडिओ जर त्याच्यात असेल तर त्याच्यावर हे सगळं होतं, त्याच्यावर पाय दिला जात होते, त्याला जे त्याची विटंबना केली जात होते. हे सगळं करत असताना पोलीस नव्हते का तिथं? एकाही पोलिसांना थांबवलं नाही. म्हणजे परमिशन देताना जर मुस्लिम गेले तर तुम्ही कोणते नारे लावणार आहात, तुम्ही कोणते फलक करणार, एकूण एक विचारलं जातं.
हम्म
बिलकुल तुम्ही काय काय करणार आहे, पुतळा कोणाचा जाळणार आहे. म्हणजे इथं आम्ही काही दिवसापूर्वी म्हणजे काही लोक, आम्ही नाही, मनुस्मृती जाळणार होते तर भरभर भरभर ते पोलीस आले, आम्हाला जाळू दिली नाही त्या लोकांनी. तर हे म्हणजे कसं कधी कधी फार जास्त तत्परता दाखवली जाते आणि कधी कधी ढिसाळपणा दाखवला जातो. मग मनात एक सहज प्रश्न येतो की मुद्दामून ढिसाळपणा केला गेला का?
हम्म
म्हणजे हे असं, आणि गृहमंत्र्याच्या नाकाखाली हे सगळं होणं, हे म्हणजे फार फार म्हणजे आश्चर्यकारक आहे आणि अनेक जे आहे ते प्रश्न निर्माण जर होतात. आणि हे सकाळी जर आवरलं गेलं असतं तर मग संध्याकाळचे ते जे आहे ते पडसाद पडले नसते.
हम्म
मी त्याचं समर्थन करत नाही, परंतु ते पडसाद पडले गेले नसते असं मला म्हणायचं.
हम्म
आणि काय सांगितलं गेलं, बाहेरून लोक आले, बाहेरून लोक पायी येतात का हो जाताना? हा, बाहेरून पायी येतात आणि मग बाहेरून जर आले तर मग कोम्बिंग ऑपरेशन नागपूरमध्ये का होतंय, त्याच्या बाहेर का होत नाहीये? म्हणजे हे असे अनेक प्रश्न जे आहेत ते मनात निर्माण होतात.
हम्म
मग म्हणून गरज काय आहे आज? आज मुसलमानांची जबाबदारी आहे की परिचय करून देणं. म्हणजे ठीक आहे, ते अरबी मध्ये जे आहे ते कलमा जो लिहिलेला होता तो जो आहे कलमा जो लिहिलेला होता तो कलमा काय असतो? ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह, म्हणजे त्या सृष्टी कर्त्याशिवाय कोणी उपासना करण्यास लायक नाही, म्हणजे तो एकच आहे सर्वांचा. आणि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे सृष्टीकर्त्याचे प्रेषित आहेत, हा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, अरबी तो समजली नसेल पोलिसांना आणि स्वतः विटंबना करणाऱ्याला आपण कशाची विटंबना करतोय हे समजलं नसेल, कारण जे आहे ते जे द्वेषाचा जो हे असतो ना, जोर म्हणतात, जोर, जसं युद्ध जोर असतो तसं दंगल जोर असतो, त्या जोरीमध्ये कळत नाही.
हम्म बर
मागे जे आहे ते जितेंद्र आव्हाडांनी जे आहे ते असं भावनिक ते होऊन मनुस्मृती ते फोटो फाडायच्या ऐवजी बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडले होते, तेव्हा जे आहे या सत्ताधाऱ्यापैकी अनेकांनी टीका केली होती की असं कसं अनाहूतपणे घडलं, असंही आता अनाहूतपणे घडलं, पण त्यावेळेस कशी हे केली. म्हणून हे स्टेरिओटाईप जे असं वातावरण तयार झालं ना, भावनिक, एकदम भावनिक सगळं हे बंद होण्याची गरज आहे.
हम्म हम्म
खरं म्हणजे प्रोटेस्ट करा ना तुम्ही, करायचं असेल ना तर करा, पण तो वैचारिकतेने करा.
बर
सहन आपण काय करतोय, आपल्या पायाखाली काय आहे हे माहित असलं पाहिजे. बरं, अरबी समजली नाही, तो काबा गृहाचा फोटो दिसला नाही का?
बर, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की धार्मिक भावना दुखावणाऱ्या गोष्टी ज्या होत्या त्या त्या मोर्चामध्ये केल्या गेल्या आणि त्याची ही प्रतिक्रिया होती.
तो प्रेषितांची जी मस्जिद आहे त्याचा
प्रवीण दरेकरजी, तुम्ही आत्ता चर्चेमध्ये सहभागी झालात, पण तुमच्या अगोदर आता तुम्ही काही बोलणं नौशादजींचं ऐकलं असेल आणि सुधाकर सुराडकरजी आपल्यासोबत आहेत. ते सगळ्यांचं असं म्हणणं आहे की जर सकाळी हा सगळा प्रकार घडला होता, पोलिसांच्या समोर घडला होता आणि याचे काही पडसाद उमटतील अशी जर पोलिसांना चुकूनही शंका होती तर मग इतका सुनियोजित कट रचेपर्यंत नागपूर पोलीस गप्प कसे बसले? यामध्ये पोलिसांची चूक आहे, यामध्ये पोलिसांचा हलगर्जीपणा आहे असा आरोप होतोय.
नाही, मला वाटतं कुठलीही गोष्ट झाली, घटना झाली आणि पोलिसांनी किती मेहनत घेतली तरी त्या ठिकाणी सतत पोलिसांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं.
हम्म
आता जो आपल्यासाठी दिवस रात्र उन्हातान्हात पावसात कष्ट करणारा पोलीस, त्याला लागलंय, अगदी त्याच्यावर त्या ठिकाणी कुऱ्हाडीनं DCPवर हल्ला करण्यापर्यंत मजल जाते आणि आपण पुन्हा पोलिसांनीच काही केलं नाही असं बोलणं म्हणजे पोलिसांच्या त्या ठिकाणी कार्यक्षमतेवर आपल्याला अविश्वास दाखवण्यासारखं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आता मला या निमित्तानं एकच विचारायचं आहे की औरंगजेबी प्रवृत्तीचं उदात्तीकरण करण्याचं कारण काय, किंवा आपल्याला औरंगजेबाचा पुळका येण्याचं कारण काय?
ज्या औरंगजेबाने आमचे छत्रपती स्वराज्य रक्षक शंभूराजे यांचा अन्वयित अशा प्रकारचा छळ केला, त्यांचे त्या ठिकाणी डोळे काढले, कातडी सोलली, हाल हाल केले आणि त्या औरंगजेबाविषयी जर प्रतिक्रिया आल्या असतील, त्या ठिकाणी प्रतिनिधी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी कोणी आंदोलन केलं असेल तर ते आंदोलन झाल्यानंतर, बरं आंदोलन काय होतं तर त्या ठिकाणी गवताची प्रतिकृती त्या ठिकाणी करून ती काय जाळली होती.
येते नौशादजी.
ते केल्यानंतर काही ठराविक वेळानंतर त्या ठिकाणी विशिष्ट लोकांनी नियोजन करून विशिष्ट घरांवर, विशिष्ट गाड्यांवर, पोलिसांवर त्या ठिकाणी हल्ले केले. याचं समर्थन कसं काय होऊ शकतं? आणि त्याच्यामुळं हा पूर्वनियोजित अशा प्रकारचा कट होता असा स्पष्ट आरोप त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सभागृहात केला आणि महाराष्ट्रातील जनतेलाही माहीत आहे. बरं, वस्तुस्थिती आताच्या काळामध्ये लपून राहत नाही. CCTV आहेत, वेळेचं त्या ठिकाणी नियोजन आहे, गणित त्याचं आपण मांडू शकतो. आणि अशा पद्धतीनं पोलिसांना टार्गेट करणं म्हणजे वरती चढून छपरांवर त्या ठिकाणी माळ्यावर चढून वरना दगडफेक केली, मोठे मोठे दगड त्या ठिकाणी आणले गेले, म्हणजे हे काय उत्स्फूर्त झालं काय? हे ठरवून समजून उमजून त्या ठिकाणी केलेला हा प्रकार त्या ठिकाणी बघायला त्या ठिकाणी मिळालेला आहे.
दरेकरजी, याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाहीये.
आणि त्याच्यामुळं मला वाटतं या ठिकाणी जे काय
दरेकरजी, दुमत कुणीच करत नाही. पोलिसांना लागावं किंवा कर्तव्यावर असताना ते जखमी व्हावं हे कुणाला वाटेल? जे झालं ते अजिबात समर्थनीय नाहीये, त्यामुळे कुणीही इथे त्याचं समर्थन करत नाही. मुद्दा असा आहे की जर हे झालं होतं सकाळी आणि त्याचे काही पडसाद उमटतील अशी शंका, अर्थात पोलिसांचं काही गुप्तवार्ता खातं नसतं का? पोलिसांकडे नागरिकांकडनं माहिती येत नसते का? जर 2 ट्रक दगड तिथे गोळा केले जात होते, जर इतकी तयारी केली जात होती, तर पोलिसांची यंत्रणा हे सगळं शोधण्यात किंवा याचा अंदाज घेण्यात कमी पडली का, हा आरोप होतोय. पोलिसांना त्यामध्ये लागलं किंवा पोलिसांना जखमा झाल्या याचं कुणीही समर्थन करणार नाही, आपणही करत नाही आहोत.
नाही, बघा, पोलीस ही तुमच्या माझ्यासारख्या हाडामासाची माणसं आहेत, ते काय आभाळातनं आलेल्या काही वेगळ्या व्यक्ती नाही आहेत. आणि या संदर्भात समजा काही पोलीस खात्याची निष्काळजीपणा असेल, त्यांना काही सोर्सेसमधनं माहिती मिळाली नसेल तर संबंधित विभाग निश्चितच त्याची दखल घेईल.
ओके, ठीक आहे, ठीक आहे.
पण मला जी माहिती प्राप्त झाली त्याप्रमाणे पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांची दखल घेतली होती, त्या संबंधितांवर पहिले FIR दाखल करायला गेले होते, परंतु शेवटी हे करायचंच जो पूर्वनियोजित कट करतो तो तयारीनं त्या ठिकाणी करत असतो.
बर
पोलिसांना माहिती मिळणं, गुप्त खात्याला माहिती मिळणं आणि त्यांची त्या ठिकाणी त्याच्यावर उपाययोजना करणं यापेक्षा ज्याला हल्ला करायचा, ज्याला कट करायचा आहे तो जास्त तयारीत असतो आणि ते पुन्हा एकदा या ठिकाणी दिसून आलं.
बर, ठीक आहे.
आपलं म्हणणं खरं आहे किंवा पोलिसांना सुगावा होता तर आणखी कडोकट बंदोबस्त करायला पाहिजे होता, प्रिकॉशनरी मेजर्स घ्यायला पाहिजे होते.
सीआरपीएफ होते, एसआरपीएफ होते, त्यामुळे शक्यता वाटत असल्यामुळे या व्यवस्था केलेल्या होत्या, त्या पोलिसांनी वापरल्या नाहीत एवढाच.
परंतु आता या ठिकाणी या संदर्भात त्या ठिकाणी जेव्हा
असं आपण म्हणत नाही आहोत की पोलीस चुकले म्हणून, पण ज्या प्रिकॉशन्स अशा परिस्थितीमध्ये स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणून पोलिसांनी घ्यायला हव्या त्या घेतल्या नाहीत, इतकंच म्हणणं आहे.
नाही.
नौशादजी, तुमचा मुद्दा अगदी थोडक्यात पूर्ण करा, मग मला सुराडकर सरांकडे जायचं. हा बोला.
नाही नाही, दरेकरांनी जे सांगितलं की निदर्शनं ही औरंगजेबाच्या उदात्तीकरण करणाऱ्यांच्या विरोधात होती, हेच अर्ध सत्य आहे.
बर,
निदर्शनं सरकारच्या विरोधात होती आणि ते सरकारच्या समर्थकातर्फे होती की ती कबर खदून काढा, मोडून काढा. आणि परवाच्या दिवशीच जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी सांगितलं भिवंडीत की हे शक्य नाही आहे. आणि त्यांनी सांगितलं, त्यांचं वाक्य होतं की दुर्दैव असं आहे की आम्हाला औरंगजेबाच्या कबरीचं रक्षण करावं लागतंय, कारण कायदा आहे, खरं आहे ना, 49 आर्टिकल 49 आणि जे आहे ते protection of national monument act 1958 आहे.
हा, Special Monuments Act
हे गृह मंत्री मुख्यमंत्र्यांनी सांगितले. निदर्शनं सरकारच्या विरोधात होती, हे मान्य करत नाही आहेत. म्हणजे सरकार विरुद्ध सरकार झालंय, हे मुसलमानाच्या विरोधात नाही झाले. बरं, त्यांनी सांगितलं उदात्तीकरण केलं जातं. कोण उदात्तीकरण केलं हो? एखाद्या मुसलमानाला सांगितलं आम्ही पैगंबरांच्या कबरीचं जे आहे ते पूजन करत नाही, उदात्तीकरणाच्या विरोधात तर आम्ही आहे. आणि त्यांनी जे सांगितलं गवताची पेंडी वगैरे, गवताची काही नव्हती, मी ते दाखवू शकत नाही फोटो, उगीच आणखीन भावना भडकावतील.
नाही, प्लीज दाखवू नका तुम्ही, प्लीज प्लीज दाखवू नका.
हा, तर माझ्याकडे त्याचे स्क्रीनशॉट आहे माझ्याकडं. प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची नाव, अल्लाहचं नाव आणि प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची मस्जिद मदिनामध्ये आणि काबागृह पवित्र मक्केतलं, ते सर्व चित्रित केलेलं होतं. हे त्यावेळेस उपस्थित असलेल्या पोलिसांना दिसत नव्हतं का?
बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
मग त्यांच्यावर काय नाही अश्रुधुराचे नळकांडे फोडले, त्यांच्यावर काय ना फायरिंग केली.
बर
हे जर मुसलमान करत असते आणि असं काही हिंदूंचं काही सोहळं म्हणा किंवा दुसरं काही असतं आणि त्याची विटंबना केली गेली असती, पोलिसांची काय प्रतिक्रिया असते?
बर,
म्हणजे हे अविवेकीपणाचं लक्षण आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे. सुराडकर सर, त्यांनी मघाशी असं म्हटलं की जेव्हा ते आंदोलन चालू होतं बजरंग दलाचं, त्यावेळेस जे काही तिथे सुरू होतं ते पोलिसांना बऱ्याच जणांना कळलं नसेल, त्यांना उर्दू कळलं नसेल, पण महाराष्ट्राच्या पोलिसांच्या ट्रेनिंगमध्ये हा भाग नसतो की जर दुसऱ्या धर्मियांचं काही आंदोलन चालू किंवा एखाद्या धर्मियाच्या आंदोलनामध्ये दुसऱ्या धर्मियाच्या आंदोलनाची काही पवित्र चिन्ह किंवा काही गोष्टी जर वापरल्या जात असतील, जाळल्या जात असतील किंवा त्याचं काही केलं जात असेल तर ते ओळखण्याची आणि थांबवण्याचं ट्रेनिंग पोलिसांना नसतं?
ट्रेनिंग पोलिसांना सर्व असतं, हा एक भाग झाला. पण आज मी फार बोल्ड स्टेटमेंट करणार आहे, काही लोकांना आवडणार नाही. आज पोलीस षंढ झालेली आहेत. पोलिसांना ज्यांची जबाबदारी आहे की त्यांनी कायद्याचं रक्षण करावं, राज्य घटनेप्रमाणे चालावं तसं न चालता ते जे कोणी सत्तेत असतील, जे पॉवरफुल असतील त्यांच्या तालावर नाचतायत. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू शकतो की फार कमी प्रमाणावर पोलीस पैसे देऊन पोस्टिंग घ्यायचे असं अपवादानी व्हायचं. आज इमानदाराने काम करणारं हे अपवाद झालेलं आहे आणि याला प्रश्न येतो. म्हणून मी राजकारण्यांबद्दल काही बोलणार नाही, मी बोलेन ते पोलीस नेतृत्वाबद्दल की पोलीस नेतृत्व आज कणाहीन झालेलं आहे, कुचकामी झालेलं आहे. तर आज गरज आहे ते पोलीस नेतृत्वाने ठामपणे उभं राहावं. मी स्वतः कित्येक प्रसंगी वेगवेगळ्या पक्षाच्या CMना सांगितलं हे चूक आहे आणि होणार मी करणार नाही, पण माझीच बांधवं ते म्हणतात सुराडकर मूर्ख आहे, नालायक आहे, त्याला अक्कल नाही, आम्हाला द्या आम्ही करतो. तर ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे की आज आपल्या देशामध्ये कायद्याचं राज्य नाही, घटनेचं राज्य नाही आणि कुठलाही पक्ष असो त्या पक्षाला पोलीस आपले गुलाम पाहिजेत, आम्ही सांगू तसं करावं. हे जोपर्यंत बदलत नाही, सामान्य नागरिक जेव्हा जोपर्यंत जागरूक होत नाही की आम्हाला कायद्याचं राज्य पाहिजे, आम्हाला कुठल्याही पक्षाचं राज्य नको, कारण सर्वच पक्ष स्वार्थी आणि आपलं राज्य करण्याचा मी एका वाक्यात सांगेन की we are governed by the vested interest
of
all, irrespective of party.
Praveen Darekarji, खरं तर मी जेव्हा किंवा आपण सगळेजण जेव्हा पोलीस म्हणतो तेव्हा कुठला एखादा पोलीस अधिकारी किंवा कुठला एखादा फक्त पोलीस कर्मचारी याला आपण जबाबदार धरत नाही आहोत. आपण एका व्यवस्थेकडे पाहतोय जी व्यवस्था काय फक्त नागपूरपुरती नाही आहे, अवघ्या महाराष्ट्रापुरती आहे. आणि जर सुराडकर ज्यांनी आपली अख्खी हयात पोलिसांमध्ये काम करण्यामध्ये घालवली, एक पोलीस अधिकारी म्हणून घालवली आहे, आज ती माणसं जर उद्वेगानं असं म्हणत असतील की पोलीस खातं हे राजकारण्यांचं, सत्ताधाऱ्यांचं गुलाम झालंय, तर मग घटना फक्त नागपूरची आहे म्हणून त्याच्याकडे पाहता येणार नाहीये. प्रश्नचिन्ह अवघ्या पोलीस दलावर आणि पोलिसांच्या नेतृत्वावर उभे केले जात आहेत.
नाही, मला वाटतं सुराडकर साहेब एक अनुभवी ज्येष्ठ अधिकारी आहेत आणि त्यांच्या म्हणण्यात काही अंशी तथ्य आहे, पण काही 100% तसं नाही आहे. आणि सद्यस्थितीमध्ये तर गृह खात्याचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब करत असल्या कारणाने ज्या जे मी आहेत आहेत बरोबर आहे.
मी म्हणत नाही 100% सत्य हे मी म्हणत नाही, चांगले राजकारणी आहेत हेही मी म्हणतो.
म्हणून सुराडकर साहेब मी सांगतो तुम्हाला तुमचा आदर करून सांगतो की आपलं म्हणणं आहे की पोस्टिंग असायच्यात पूर्वीच्या पोस्टिंग त्या ठिकाणी कशा व्हायच्या, काय व्हायच्या याचे आपण साक्षीदारात आम्ही कबूल करतो. परंतु अत्यंत मी ठाम छातीठोकपणे सांगतो की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कार्यकाळात पोस्टिंगसाठी कुठे पैसे घेतले असतील, आता दलालांनी कुणी काय आधीमध्ये केलं असेल मला माहीत नाही.
मी त्यांचं नावच घेतलं नाही.
नाही नाही, मी सांगतोय म्हणजे आपण व्यवस्थेचं जेव्हा सांगताय त्यावेळेला व्यवस्था ही सुधरत असते. आज आपण व्यवस्थेमध्ये दोष असतील ते दोष दुरुस्त करण्याचं काम सध्याचे मुख्यमंत्री, सध्याचं नेतृत्व त्या ठिकाणी करतंय. परंतु एक गोष्ट आपण म्हणालात ती खरी आहे की पोलिसांनी त्या ठिकाणी घटनेचं आदर करून त्या ठिकाणी वागलं पाहिजे. परंतु शेवटी दोन्ही गोष्टी बघाव्या लागतात. एका बाजूला लोकशाहीचाही सन्मान आपल्याला करायचा असतो. मगाशी कोण नौशादजी होते त्यांनी सांगितलं की देवेंद्रजींनी सांगितलं की पुरातत्व विभागाचं किंवा या विषयाला संरक्षण आहे, त्याच्यामुळे लोकशाहीचा पण आदर करावा लागतो. आता त्या ठिकाणी SRP होती, उद्या त्या ठिकाणी दंगल आटोक्यात आणायची असेल तर गोळीबार करावा लागला असता, गोळीबार त्या ठिकाणी केला, लोक मृत्युमुखी पडली असती, पुन्हा त्या ठिकाणी वेगळे विषय पुढे आले असतील. आणि त्याच्यामुळे पोलीस ही कधी कधी बॅलन्सिंग भूमिका घेत त्या ठिकाणी त्यातनं त्यांना मार्ग काढावा त्या ठिकाणी लागतो. ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे.
नाही, पण नौशादजींचा एक मुद्दा जो मगाशी होता प्रवीण दरेकरजी, तो आपल्याला दुर्लक्षित करता येणार नाही.
परंतु मला वाटतं या कामी
त्यांचं असं म्हणणं आहे की अर्थात ती त्यांची व्यथा आहे जे त्यांनी मांडली आहे, मी तुमच्यापर्यंत फक्त पोहोचवते. त्यांचं म्हणणं आहे की पोलीस हे बायस्ड वागतात, पोलीस हे पूर्वग्रह दूषित वागतात, की जेव्हा हिंदूंचा मोर्चा असतो त्यावेळेस ते वेगळा न्याय लावतात, मुस्लिमांसाठी ते वेगळा लावतात.
कसं आहे,
नाही, ऍक्च्युली पोलीस काही करत नाही, मला पोलिसांचा अभ्यास आहे.
नाही आता त्याच्यावर जर
नाही ठीक आहे, त्यांना बोलू देत.
नाही दरेकर, मला बोलू द्या आता.
चर्चा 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 त्या आता आता जर चर्चा करायला गेलो तर त्याला वेगळ्या पद्धतीचा जातीय रंग मिळेल.
हो हो, येते मी तुमच्याकडे. हा. हम्म हम्म हम्म
आता रस्त्यावर नमाज त्या ठिकाणी वर करून आपण त्या ठिकाणी करत असतो, त्यावेळेला पोलिसांनी काय दंडुके मारायचे का तुमच्यावर? सांगा ना मला.
लाता मारलेल्या आहेत, लाता मारलेल्या आहेत, लाता मारलेल्या पोलिसांनी.
मग तेव्हा तुम्हाला न्याय नाही मिळत. तुमचा धार्मिक भावना सांभाळत असताना नाही, भावनिक भावना
प्रवीण दरेकर, पोलिसांनी लाता मारलेल्या नमाज पडत
नाही
सांभाळत
असताना.
नौशादजी, अपवादातल्या गोष्टींना आपण आणि आपल्या राज्यामध्ये नाही झाले आपण
असताना पोलिसांनी केलं पाहिजे काय? भोंगा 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 हळू, माझं झाल्यावर
नाही, ते काय विदेशात घडलेलं नाहीये,
नाही, पण आपल्या
बोला तुम्ही, माझं
यांचं सरकार होतं ना,
राज्यात नाहीये.
झाल्यावर बोला,
यांच्या पक्षाचं
नौशादजी एक मिनिट,
माझं झाल्यावर बोला,
सरकार होतं ना.
त्यांना बोलणं पूर्ण करू देत नौशादजी.
माझं झाल्यावर बोला, माझं झाल्यावर बोला.
प्रवीणजी बोला.
त्या ठिकाणी तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? भोंगे भोंगे वाजवायचे, लोकांच्या कांटाळ्या बसतायत, पोरं अभ्यास करतायत, लोकांना शांतता भंग होते, तेव्हा पोलिसांनी काय करायचं?
बरं, डीजे कोणाचे वाजतात? डीजे कोणाचे वाजतात?
त्याचं उत्तर मला त्या ठिकाणी द्या.
बर
नाही नाही, आपल्या सोयीचं तेवढं पोलिसांनी कारवाई केली तर पोलीस वाईट, पोलिसांनी आपल्याला सूट पाहिजे ती दिली नाही तर वाईट.
हा, नाही नाही, पोलिसांनी काय नाही केलं, पोलिसांना बांधून ठेवलं तुम्ही वापरत आहात पोलिसांना.
नौशादजी, बर बर नौशादजी, अगदी थोडक्यात 2 मिनिटात तुमचं माझी वेळ संपत आलेली आहे, बोला.
अरे नाही, मला सांगा,
नाही नाही, हे काय हे
हा
हे बघा, नाही मला बोलू द्या
बेछूट आणि निराधार असं
बर
आता
बोलणं आहे.
बर हा बर
डॉक्टर कविता, मला बोलू द्या. हे बघा, मला इफ्तार करण्यासाठी जायचं आहे, मी फक्त एवढेच मुद्दे मांडून ठेवतो की पोलिसांचं देखील जे आहे त्यांना सरकारनं सूट दिली पाहिजे.
ठीक आहे,
एकावर कारवाई करा, एकावर नाही.
ठीक आहे, ठीक आहे, हा
आणि दुसरी गोष्ट मला एक शेवटचं संपू द्या, मला जायचं आहे की मुसलमानांनी देखील पोलिसांची भेट घेऊन त्यांना जे आहे ते गलाफ, जो गलाफ असतो ज्याचा विटंबना केली गेली त्याला गलाफ म्हणतात, ते दर्ग्यावर वगैरे टाकलं जातं. त्या गलाफचा परिचय द्यावा, दर्गा परिचय व्हावा. ताजबागमध्ये ताजुद्दीन बाबा आहेत नागपूरचे, तिथं कार्यक्रम व्हायला पाहिजे की या बाबांचा संदेश काय आहे. आम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं 1800 572 3000 आम्ही टोल फ्री नंबर सुरू केलेला आहे.
ठीक आहे,
आणि दुसरी उदात्तीकरण होऊ नये यासाठी सरकारनं काय करायला पाहिजे, फक्त औरंगजेबाचीच कबर नाही, प्रत्येक कबरीजवळ एक एक आणि नाही, ऐकून घ्या, आता मला बोलू
तुमच्या मदरशात मशिदीत येऊन ट्रेनिंग घेतलं पाहिजे पोलिसांनी, एवढंच
ठीक आहे.
द्या
सांगायचं बाकी ठेवलंय.
नौशादजी आणि प्रवीणजी, नौशादजी आणि प्रवीणजी ऐका, दोघांनी माझा ऐका.
प्रवीण दरेकर, मला बोलू द्या, तुम्ही बोलत असताना मी बोललो नाही. नाही, त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा नाही, उदात्तीकरण होते की नाही होते.
बर, नौशादजी तुमचा मुद्दा पोहोचलाय. नौशादजी मुद्दा पोहोचलाय. ज्या मुद्द्यावरून किंवा ज्या कारणावरून काल नागपूरमध्ये घडलंय त्याची पुनरावृत्ती आपल्याकडनं चुकूनही व्हायला नको. अनेकांना वेगवेगळ्या बाबतींमध्ये आक्षेप असतात. प्रवीण दरेकर यांनी त्यांचे आक्षेप मांडले, तुम्ही तुमचे आक्षेप मांडले. त्या सगळ्या आक्षेपांवर गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्याला ठोस उत्तरं मिळालेली नाहीयेत. पुढच्या काही वर्षांमध्ये ती ठोस मिळतीलच याचीही काही खात्री नाही. पण समाज म्हणून आपण सगळेजण एकत्र राहत असतो, एकत्र वावरत असतो, शांततेनं राहत असतो. तीच शांतता आपल्या सगळ्यांमध्ये कायम राहावी इतकीच आपली अपेक्षा असते. त्यासाठी पोलीस आणि इतर व्यवस्था या आपल्या समाजानं निर्माण केलेल्या आहेत. त्या व्यवस्थांनी निष्पक्षपणे काम करावं आणि सर्वसामान्यांना, गोरगरिबांना त्यांना हवं तसं जगण्याची मुभा द्यावी इतकीच आपली अपेक्षा असते. जेव्हा ती अपेक्षा पूर्ण होत नाही तेव्हा नागपूर सारख्या घटना घडतात. त्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये. लोकशाही प्रधान देशामध्ये प्रत्येकाला त्याचा जगण्याचा, स्वातंत्र्यानं सुखानं जगण्याचा अधिकार मिळावा ही अपेक्षा मात्र आपण व्यक्त करूयात. आणि या चर्चेमध्ये जे सगळे मान्यवर आज सहभागी झाले त्यांच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा NDTV Marathi.